नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे 12वी पास झालेले विद्यार्थी होते, मग कोणत्याही शाखेचे असो, आर्ट असो, सायन्स असो की कॉमर्स असो, या सर्व विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एक सुवर्ण संधी आहे. सुवर्ण संधी अशी आहे की CET जी आहे, म्हणजे BBA, BCA, नंतर BMS या सर्व विद्यार्थ्या याकरता ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल किंवा BMM म्हणजे BCA म्हणजे काय, तर बॅचलर ऑफ कम्प्युटर अप्लिकेशन, नंतर BBA bachelor of business administration, नंतर बॅचलर ऑफ मास मीडिया याकरिता जर आपल्याला अर्ज करायचा असेल किंवा या कोर्सला तुम्हाला जर प्रवेश करायचा आहे, हे सर्व कोर्स 22 नंतर म्हणजे 12वी नंतर आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांनी 29 मेला जी एक्झाम झाली होती ती एक्झाम जर दिली नसेल आणि या काही कारणास्तव ती जर एक्झाम दिली नसेल तर राज्यभरातून CET सेलला खूप मागणी होती की अजून काही विद्यार्थ्यांनी पहिलं वर्ष असल्यामुळे या सर्व गोष्टी माहीत नव्हत्या, मग यांना हे वंचित राहत आहे, यांना BCA करायचं आहे, यांना BBA करायचं आहे आणि CET दिल्याशिवाय कोणत्याच कॉलेजला स्कोअर कार्ड शिवाय त्यांना प्रवेश मिळत नव्हता. विद्यार्थी मित्रांनो, राज्य शासनाने हा निर्णय काल मंत्रिमंडळात घेतला, कॅबिनेटमध्ये घेतला आणि त्याची डेट फक्त विद्यार्थी मित्रांनो यायची आहे. परंतु हे लक्षात घ्या की CET BBA साठी, BCA साठी, BMM साठी पुन्हा CET होणार आहे आणि तुम्हाला पुन्हा सुवर्ण संधी आहे. ज्या विद्यार्थ्यांना BCA करायचं होतं परंतु आपल्याला अंधारात होता, आपण कुठे ऍडमिशन करायचं हे माहित नव्हतं, पण तुमचं स्वप्न होतं की मला BCA करायचं आहे किंवा BBA करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आलेली आहे. थोडे दिवस थांबा आणि ही जी CET आहे ही जुलैच्या अखेरीस होईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे BCA, BBA आणि BMM चे जे कोर्स आहे याचे ऍडमिशन प्रोसेस किंवा प्रक्रिया ही लांबणीवर जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु तुम्हाला यावर्षी सुवर्ण संधी, हा जो व्यावसायिक कोर्स करायचे आहेत, हे जे व्यावसायिक कोर्स आहेत हे करण्याची तुम्हाला पुन्हा सुवर्ण संधी मिळणार आहे. तर पुन्हा एकदा सांगू इच्छितो की जी CET आहे ह्या CET ला ओपनची जी फीज आहे ती 1000 रुपये असणार आहे आणि कॅटेगरीची फीज आहे फॉर्म भरायची ही 800 रुपये असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि 100 मार्काचा पेपर असणार आहे, इंग्रजी, नंतर रिजनिंग आणि नंतर GK आणि कम्प्युटर असे या पद्धतीनं 100 प्रश्न तुम्हाला असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता तुम्ही पुन्हा आपल्याकडे एक महिना आहे, तो तुम्ही अभ्यास करू शकता. ज्यांना BCA करायचं आहे, BBA करायचं आहे, अशा सर्व आपल्या मित्रांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हे जे अपडेट आहे हे अपडेट त्यांना पटकन माहित होईल आणि विद्यार्थ्यांचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होण्यास आपण मदत करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉलेजचे जे ग्रुप आहे 12th नंतरचे, सायन्स असो, आर्ट असो, कॉमर्स असो, या सर्व ग्रुपला तुमच्या हा व्हिडिओ माझा शेअर करा, जेणेकरून त्यांना संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो.